तुमची उंची कमी आहे का? लग्न जुळणे, पोलीस भरती, सैन्य भरतीमध्ये तुम्हाला नैराश्याचा सामना करावा लागतो का? आता तुमचे हे नैराश्य होईल नक्कीच दूर. विजयी भव आयुर्वेदचा खात्रीशीर उपचार घेऊन अनेकांनी आजवर आपली उंची वाढवून आपले व्यक्तिमत्व सुधारले आहे. तर आता तुम्हीही संपर्क करा विजयी भव आयुर्वेदला.
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
बायको कुरवडा करायला लागली तर त्याचं सांडगं झालं. आमच्या बापाने का तुमच्या बापाने असला गहू पेरला होता?
बघा सुभाषराव, माझ्या गव्हाची व्हरायटी, ह्याची बायको कुरवडा करायला गेली तर सांडगं झालं.
बाबड आलं सध्या, बाबड आलं. सध्या अरे सध्या.
गावासाठी म्हणतात ना, गावाबरोबर चालू आपण, पण आपल्याला दोघावर लोड यायला लागला ना, आम्ही नाही बाबा ह्याच्यात म्हणा.
तसं जत्रा करायचं म्हणलं मी एका झटक्यात करू शकतो.
अरे दिवाळीला तो पंपतेलाचा डबा आणला होता आणि एकटा जत्रा करायला निघाला.
ए बाळ्या, डॉक्टरच म्हणल्यात जास्त तेलकट खाऊ नका, पाम तेल खा, आरोग्यासाठी चांगलं असतं.
मी छोट्या बघीन तर बघीन, नाही तर आहे ना पाटलाच्या डोक्यातच खोरं टाकत असतो बघ.
ए बावळाट बावळाट आहे काय, म्हातारा माणूस आहे ती.
मग कळा नाही बे म्हाताऱ्या माणसाला.
पण तू काय कर एका माहिती का, या तिघांकडे जा आणि तिघांना सांग.
अरे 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 छोट्या, काय तू नाव घेऊन घेऊन घेतले ती? हा ही तिघ म्हणजे एका माळाची म्हणेन बाबा नाही कुणी एक म्हणाल की बसून मिटवू.
का? हा
हा आणि बाहुला म्हणाय गेलं तर बाहुला अमेरिकेचं मिटवलं, पण माझं कधी मिटायचं नाही. आणि तिसऱ्याला कधी सुद्धा असती का?
पण ती इतक्या दिवस कशी दिसली नाही?
अरे तुला खोट वाटतंय ना, तू दाऱ्यावर गेला का नाही, ते ऊसातून भांबड आलं, माझ्या उरावर बसलं आणि दोन हातानं माझा नरड दाबायला लागलं. नरड
नाही पाटील.
अरे नाही काय म्हणतो, तू जर आला नसता का नाही माझा नरड दाबून जीव घेतला असता त्याने.
किती झाली शशी वर्गणी?
वर्गणी पिशवी ठेवली.
हाय का, हाय का अध्यक्ष, हाय का?
एक मिनिट, एक मिनिट.
सांगायला पिशवी
पिशवी कुठे?
पिशवी ठेवू द्या, पोत्यात ठेवू द्या.
पिशवी कुठे?
ट्रंक पण ठेवली.
ट्रंक कुठे?
ट्रंक घरात.
आण जा.
घेऊन ह्यांच्या तोंडावर फेकू दे.
जा.
भाव वर्गणी जुळली होती पण वर्गणी गाळ झाली.
काय झाली? पण आबाजान बाबर जाईल ना?
ए, आबाजान, अहो मला का मारताय तुम्ही?
अरे तुझ्यातली बाबड गावली आता.
ए थांबा, एक काम करा, तुम्ही तिघ थोडा वेळ बाहेर जा. ही पाहुणे रावळी गोळा केलेत ना, हे कसा कसा तुडवू द्या. थांबा जरा 5 मिनिटं.
भांडण काय?
ह्यांचं होऊ द्या, बघू द्या, होऊन द्या एकदा.
तुमच्या माहितीसाठी सांगतो आणि या गावाच्या माहितीसाठी सांगतो, आजाकडे बाबाकडे 40 एकर जमीन होती.
हा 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 अरे, एकदा होऊन द्या, एकदा काय व्हायचं ते अध्यक्ष होऊन द्या.
गावचं नाव पुरा करण्यासाठी त्यांनी 35 एकर केलं. पुरा करेल.
वा रे वा. होऊन द्या, काय व्हायचं ते एकदा होऊन द्या. हा?
लय वेळा झाला.